नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गणेश विसर्जनासाठी मुंबईत कडेकोट बंदोबस्त करण्यात आलाय. सुरक्षेसाठी सीसीटीव्ही आणि ड्रोनसह पहिल्यांदाच एआयचाही वापर होणार. कोथरूड डेपो प्रकरणाने उघड केली धक्कादायक वस्तुस्थिती. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर प्रशासन जागे. कुणाचंही आरक्षण काढून दुसऱ्याला दिलं नाही, मंत्री बावनकुळे यांचं वक्तव्य. पुण्याचा सातबारा अंकुश काकडे यांच्या नावावर आहे का, विद्यार्थ्यांचा सवाल. आता पाहूयात सविस्तर वृत्त. उद्या अनंत चतुर्दशी, त्यामुळे मुंबईसह संपूर्ण देशात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येणार आहे. या काळात मुंबई पोलिसांकडून सुरक्षेची खास खबरदारी घेण्यात येत आली आहे. मुंबईत हजारो पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तैनात करण्यात आली आहे. मुंबईतील विविध ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आणि एआयच्या माध्यमातून नजर ठेवली जाणार आहे. उद्या शहरातील अनेक रस्ते बंद ठेवण्यात आले आहेत. काल समाज माध्यमांवर स्थानिक नागरिक किरण जगदाळे यांनी कोथरूड कचरा डेपो व्यवस्थेचा व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर पुणे महानगरपालिका झोपेतून जागं झाल्याचं दिसून आलंय. व्हिडिओ बघून झालेल्या प्रचंड टीकेनंतर महानगरपालिकेने तातडीने कचरा साफ करण्याचं काम हाती घेतलंय. मात्र सोशल मीडियावर आवाज उठवल्यानंतरच महानगरपालिका कामाला सुरुवात करते का, असा सवाल नागरिकांनी केलाय. येथील स्थानिक नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
काल समाज माध्यमामध्ये एक कोथरूडचा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर कोथरूडची जी कचरा डेपोची जी स्थिती आहे ती त्यात दाखवण्यात आली. हा किती गंभीर विषय आहे हा एका सामाजिक कार्यकर्त्याने मांडला. यानंतर आपण त्या परिस्थितीचा नेमका आढावा घेतला. आपण आपल्यासोबत ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण नेमकं त्यांच्याकडून विचारून घ्या नेमकी काय परिस्थिती आहे, काय सत्य आहे आणि कशा प्रकारे त्यांना त्रास होत आहे. आता नेमकं काल आपण एक समाज माध्यमामध्ये व्हिडिओ व्हायरल केला, त्यानंतर आपण काल तिथला जो दयनीय अवस्था दाखवली, नेमकं काय प्रश्न आहे ते सांगा.
नमस्कार, माझं नाव किरण आडगे आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. काल परवा मला या नागरिकांचा फोन आला की किरण भाऊ, मागच्या वेळी तुम्ही बातमी लावली ती, त्यानंतर व्यवस्थित झालं कचरा डेपो, आता परत कचरा वाढत वाढत चालला आहे आणि आम्हाला त्रास व्हायला लागला आहे, वास येतोय, दुर्गंधीचं साम्राज्य वाढलेलं आहे. आमचे लोक बाजूला हॉस्पिटल आहे, हॉटेल आहे, ते आमचे मित्र आहे नाना, त्यांचं हॉटेल आहे. तर मग मी म्हणलं की तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर बोलू आपण समोर समोर. मी त्यांना जाऊन पण भेटलो की बाबा हे काय वाढतं, ते म्हणले की आमचा काय प्रॉब्लेम नाही, आम्ही व्यवस्थित काम करतो, पण जो ठेकेदार आहे तो गाडी व्यवस्थित कचरा उचलत नाहीये, त्यामुळं कचरा वाढतोय, लोकांचे पगार वेळेवर देत नाही तो माणूस, असं आहे. एका तर माणसाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, 4 महिने त्याला पगार नव्हता, असं आहे. तर हे लवकर
दादा, काल पाहायला गेलं तर आपण जो व्हिडिओ व्हायरल केला त्यानंतर आज इथे कचऱ्याची साफसफाई करण्यात आली किंवा कचरा उचलण्यात येत आहे.
हो हा, मी दरवेळी त्यांना ते सांगतो, दरवेळी ते त्यांना फोटो बिटो पाठवून ते तेवढं साफसफाई करतात, परत लोक परत जो आहे तसा परत वाढतोय.
नेमके झोपलेले होते का एवढा दिवस हे सांगा मला.
प्रशासन म्हणतो आम्ही व्यवस्थित काम करतोय, प्रशासनाचे लोक म्हणतात की आम्ही ठेका दिला, तो ठेकावाला तो काम करतोय, ठेकेदार म्हणतोय की आम्ही काम करतोय पण आम्हाला प्रॉब्लेम होतोय असं आहे.
आता पाहायला गेलं तर जेव्हा या दादांनी काल समाज माध्यमामध्ये आपण पाहायला गेलं तर येथे नागरिकांनी त्यांची संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या कचरा डेपोमुळे येथील नागरिकांच्या आरोग्याची मोठ्या प्रमाणात समस्या तर निर्माण झालीच आहे, पण या ठिकाणी पाहायला गेलं तर शाळा सुद्धा आहे. येथे दिवसभर शाळेत विद्यार्थी शिकत असतात. पाहायला गेलं तर आज आम्ही या कचरा डेपोच्या जवळ आहोत. अक्षरशः तेथे श्वास घेणंही मुश्किल आहे, एवढा घाणेरडा वास येत आहे. नेमकं हा कचरा डेपो येथून हलवण्याची मागणी यावेळेस नागरिकांनी केली. नेमकं आता प्रशासन कशा प्रकारे दखल घेत आहे हे नेमकं पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
सरकारनं कुणाचंही आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला दिलेलं नाहीये. काही जण समाजात संभ्रम निर्माण करत असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. कागदोपत्री पुरावा असल्याशिवाय कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी नागपुरात माध्यमांशी बोलताना केलं आहे.
मी सरकारची भूमिका कालही सांगितली की कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी करून कुठल्या समाजाला देणं काही योग्य नाही. जे ओबीसीचा काढा आणि मराठा समाजाला द्या, मराठा समाजाचं कमी करा, ओबीसीला द्या, हे जे सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही त्या ठिकाणी लोक करतायत किंवा संभ्रम तयार करतायत. खरं तर शासनाची भूमिका काय आहे की ज्या काही नोंदी कुठल्या तरी डॉक्युमेंटमध्ये कुणबी म्हणून दाखवल्या आहेत तेवढ्याच नोंदी ओबीसीमध्ये येऊ शकतात. ही शासनाची भूमिका आणि ही शासनाचा निर्णय असाच आहे. कुठलेही जर डॉक्युमेंट नसेल तर कुणी त्या ठिकाणी कुठल्या प्रवर्गात प्रवेश करू शकत नाही.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी एका मुलाखतीत बाहेरून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांमुळे पुण्यातील विसर्जन मिरवणुका बदनाम होत असल्याचं वक्तव्य केलंय. मात्र विद्यार्थ्यांना हे विधान जिव्हारी लागलं असून त्यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना पुण्याचा सातबारा अंकुश काकडेंच्या नावावर आहे का असा सवाल केलाय. काकडे यांनी केलेल्या विधानाचा निषेध करून त्यांनी जाहीरपणे माफी मागावी अशी मागणी यावेळी विद्यार्थ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकटमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे, तर तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अंकुश काकडे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले आहे. पुण्यात बाहेरच्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरांमधून, गावांमधून जे विद्यार्थी शिक्षणासाठी येतात त्यांच्यामुळे पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणूक आहे जी बदनाम होत आहे, असे वादग्रस्त वक्तव्य त्यांच्याकडनं करण्यात आलं आहे. ते संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत MPSC UPSC चे काही विद्यार्थी आहेत. सर, हे त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे, यावर तुमचं काय आहे बोलणं आहे?
नाही, त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे, अत्यंत चुकीचं आहे, सामाजिक असंतोष निर्माण करणारं वक्तव्य आहे. ते त्यांनी ते माघारी घेतलं पाहिजे आणि जाहीर माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तुम्ही सरसकट सर्व विद्यार्थ्यांना बदनाम कसं काय करू शकता? एखादे 2-4 मुलं चुकले असतील तर मग त्याच्यामुळे तुम्ही सरसकट विद्यार्थ्यांना बदनाम करू नका. यामुळे पुण्यातले जे शिकायला आलेले विद्यार्थी आहेत त्यांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. बरं, तुम्ही सांगता गणपती डीजे समोर नाचायचं नाही. बरं, डीजे तुमचा, गणपती मंडळ तुमचं, नियम ठरवणार आहे तुम्ही, आणि चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायचं काम आहे का नाही? म्हणजे तुम्ही डीजे बंद करा ना, त्याच्यावरची अश्लील गाणी बंद करा, त्याचा अधिकार तुम्हाला आहे ना. तुम्हीच अश्लील गाणी वाजवणार आहे कोण आहे? तुम्ही आहेत ना. तुम्ही आमच्याकडे ज्यावेळेस एक बोट दाखवता त्यावेळेस 4 बोटं तुमच्याकडे आहेत. आणि पुण्याचा सातबारा काय तुमच्या नावावर आहे का? तुम्ही कोण आम्हाला सर्टिफिकेट वाटणार आहे? तुम्ही हे वक्तव्य मागं घ्या, नाहीतर येणार काय आम्ही तुमच्या विरोधात असू, तुमच्या पक्षाच्या विरोधात असू, रस्त्यावर उतरू.
भंडाऱ्याच्या कोंढा येथील गांधी विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात संपन्न झालाय. शिक्षक दिनाचं औचित्य साधून विद्यालयातील NCC cadet बटालियनकडून शिक्षकांना मानवंदना देण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं 1 रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपुरात गणेश विसर्जनासाठी 215 ठिकाणी तब्बल 419 कृत्रिम तलाव तयार करण्यात आले असून महानगरपालिकेकडून नैसर्गिक तलावांवर बंदी घालण्यात आली आहे. 6 फुटांवरील मूर्तींसाठी गोरेवाडा तलाव, 4 ते 6 फूट मूर्तींसाठी पोलीस लाईन टाकळी आणि 5 फुटांपर्यंतच्या मूर्तींसाठी लकडगंज मैदानात कृत्रिम तलाव सज्ज ठेवण्यात आले आहेत. नागपूरहून या व्यवस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी, पाहूयात.
नागपूर महानगरपालिका प्रशासन गणपती विसर्जनासाठी सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. तर नागपूर महानगर परिसरातील नैसर्गिक तलावांवर गणेश विसर्जनासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. नागपुरात 215 ठिकाणी तब्बल 419 कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहे. 6 फुटांवरील मूर्तींसाठी गोरेवाडा तलाव तर 4 ते 6 फूट मूर्तींसाठी पोलीस लाईन टाकळी आणि 5 फुटांपर्यंत मूर्तीसाठी लकडगंज परिसरातील मैदान सज्ज करण्यात आले आहे. तर चिटणवीस पार्कमध्ये 18 विसर्जनाचे कुंड स्वास्तिक आकारात तयार करण्यात आले असून त्यावर नद्यांची नावे देण्यात आलेली आहे. निर्मलन, कलश, रोषणाई, भक्तिगीते यामुळे वातावरण मंगलमय होणार आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका नागरिकांसाठी फिरते विसर्जन वाहन सुद्धा उपलब्ध करून देत आहे. तर नागरिक आता आपल्या फोनवरून फोन करून महानगरपालिकेचे कृत्रिम तलाव घरी मागून गणपतीचे विसर्जन करू शकतो. Sumit Thackeray, News Uncut, Nagpur.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवरून महाविकास आघाडीत मतभेद असल्याचं समोर आलंय. या प्रभाग रचनेचं शिवसेना ठाकरे गटाकडून स्वागत करण्यात आलंय, तर काँग्रेसकडून सत्ताधाऱ्यांच्या सोयीची प्रभाग रचना झाल्याचा आरोप करत तीव्र आक्षेप घेण्यात आलाय. दरम्यान महापालिका प्रशासनानं योग्य प्रभाग रचना केल्याचं मत ठाकरे गटाचे शहर प्रमुख सुनील मोदी यांनी व्यक्त केल्याने आघाडीत बिघाडाची चिन्हे निर्माण झाली आहेत.
पण प्रत्यक्ष प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर असं आमच्या लक्षात आलं की निवडणूक आयोगाने जे मार्गदर्शन दिलेलं होतं, जे सर्क्युलर पाठवलं होतं, त्या मार्गदर्शन आणि सर्क्युलर प्रमाणे या प्रभाग रचना झालेल्या आहे. प्रभाग रचनाचा अभ्यास केला असता भौगोलिक संलग्नता, मुख्य रस्त्यांचं डिव्हिजन, नाले नद्यांचं डिव्हिजन असे सगळे मुद्दे नीट महापालिकेनं अभ्यास करून ही प्रभाग रचना केलेली दिसून येते. आणि म्हणून जर चांगली प्रभाग रचना झाली असेल आणि महापालिकेच्या प्रशासनाने जर महायुतीच्या लोकांचा दबाव न घेता जर ते केलं असेल तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, आभार केले पाहिजे. म्हणूनच आम्ही ते स्वागत केलेलं आहे. आमच्या महाविकास आघाडीमधला प्रमुख पक्ष काँग्रेस आहे. तर काँग्रेसने या विषयामध्ये असं म्हणलेलं नाहीये की ही चुकीची आहे म्हणून, ते अभ्यास करतायत आणि अभ्यास करून जर चुकीचं असेल तर आम्ही हरकत घेऊ आणि हरकत घेतल्यानंतर नाही आलं तर कोर्टात जाऊ असं म्हणतात.
पैठणच्या हर्षी आरोग्य उपकेंद्रात आरोग्य कर्मचारी गैरहजर राहत असल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होते. या आरोग्य उपकेंद्राअंतर्गत हर्षी बुद्रुक आणि 5 गावांचा समावेश आहे. येथे कार्यरत असणारे आरोग्य सेवक आणि आरोग्य सहाय्यिका सातत्याने गैरहजर राहत असल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
आमच्या हर्षी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे फक्त 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे, 17 सप्टेंबर म्हणजे या राष्ट्रीय सणाच्या दिवशी उघडल्या जातं व इतर वेळात काही लसीकरण असेल त्यावेळेस. इथं असं माहितीच तर कळलं आहे तर 2 डॉक्टर इथं कार्यरत आहेत, पण 2 वर्षापासून इथं एकही डॉक्टर दिसत नाही. तर जवळच्या आसपासच्या गावाच्या परिसरातील जे रुग्ण आहेत त्यांचे खूप हाल होत आहेत. त्यांना नावेला असतो आर्थिक भूदंड भरून पाचोड किंवा पैठण या ठिकाणी खाजगी दवाखान्यात जावं लागतं. संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई करण्यात यावं.
छत्रपती संभाजीनगर शहरात चरस सारख्या अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या तस्करांची शहरातून धिंड काढण्यात आली आहे. 1.5 किलो चरस विक्री प्रकरणात पकडलेल्या 5 आरोपींपैकी 4 जणांची मुकुंदवाडी पोलिसांनी आझाद चौक, रहमानिया कॉलनी, रहीमनगर या जिन्सी परिसरातून धिंड काढली आहे. शिवाय या भागातील त्यांच्या घराची झाडझडतीही घेण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. येत्या 7 सप्टेंबरला महाराष्ट्र राज्य किसान सभाद्वारा आयोजित राज्यस्तरीय कापूस सोयाबीन उत्पादक परिषद वणी येथे आयोजित करण्यात आली आहे. सदर परिषदेला भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजन क्षीरसागर, विदर्भातील ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते तुकाराम भस्मे, हिरालाल परदेशी, अशोक सोनारकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांच्या प्रश्नावर या महापरिषदेत संवाद होणार आहे. मराठा आणि धनगर समाजाच्या बदनामी प्रकरणी लिंबागणेश ग्रामस्थांनी निदर्शनं केली आहेत. बीड तालुक्यातील पोखरी येथे मराठा आंदोलकांचे बॅनर फाडणे तसेच धनगर समाजाविषयी समाज माध्यमांवर बदनामी करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध करत आज लिंबागणेश येथे निदर्शनं करण्यात आली आहेत. निदर्शनानंतर बीड जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कारवाईचं निवेदन देण्यात आलंय.
महिंदा पोखरी या ठिकाणी जरांगे पाटलांचे बॅनर लावले होते, चलो मुंबई. या ठिकाणी काही समाजकंटकांनी बॅनर फाडलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ब्लेडनी कापून ते बॅनर फाडलेले आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व ज्यांनी हे कृत्य केले त्यांना ताबडतोब अटक करावं व त्यांच्या कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. तसंच डोकरवाडी या ठिकाणी काही समाजकंटकांनी धनगर समाजाच्या विषयी वाच्यता शिवीगाळ करून अपशब्द वापरलेले आहेत, त्यांना ताबडतोब अटक करावं व त्यांच्या कठोर कठोर कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती.
श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाच्या व्यवहारावरून वाद पेटला असून आजी माजी पदाधिकारी आमने सामने आलेत. विद्यमान विश्वस्त मंडळ भ्रष्टाचाराचा अड्डा झाल्याचा आरोप करत पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी धर्मादाय आयुक्तांकडे लेखी तक्रार केली आहे. विद्यमान अध्यक्ष बिपिन शिंदे यांनी सर्व आरोप खोदून काढत या वादाला आमदार राणा पाटील जबाबदार असल्याचा प्रत्यारोप केला आहे.
तुळजापूरात चाललेलं प्राधिकरण, ह्या प्राधिकरणाला आम्ही पुजारी मंडळ विरोध करत आहे. जे एक बाजू विकास होत आहे, जे जसं की तुळजाभवानीच्या पश्चिमेस जो विकास होत आहे त्या विकास आराखड्याला आमचा विरोध आहे. हा विरोध कुठेतरी थांबवण्यासाठी आणि हा कुठेतरी ह्या पुजारी मंडळाचं इथं इलेक्शन घेऊन इथं त्यांचा व्यक्ती बसवावा अशी कुठेतरी धारणा त्यांची दिसत आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आरोप वगैरे होत आहे आमच्यावर.
पण पुजारी मंडळामध्ये अनगोंदी कारभार आहे म्हणतात.
ते आनंद त्यांनी म्हणतात तसं असेल तर आम्ही न्यास त्याचे सादरीकरण प्रत्येक वर्षाला त्याचे ऑडिट असतं. ऑडिटप्रमाणे प्रत्येक ऑडिट तपासलं गेलेलं आहे. त्याचं हे म्हणजे ऑडिटप्रमाणे असतं या गोष्टी, त्यात काही तथ्य नाही आरोप.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.